Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि आत्ता घरातले सर्व कामं आवरून घेतले, म्हणजे संध्याकाळला काहीच ठेवलं नाही, फक्त पाणी भरायचं आहे, तो आल्यावर भरते. आता वाजले साडेपाच. आता अर्धा एक तासाने ने योगिनी येईलच, म्हणजे तिचे पप्पा येतील घेऊन. आणि मी चालली आहे दादरला उद्यापनची थोडीफार तयारी करायला, कारण गुरुवारी लास्ट गुरुवार आहे आणि त्यासाठी मी पोरींला सुद्धा मी काहीतरी गिफ्ट देते आणि बायकांना पण वाण द्यायला लागतं. त्यामुळे मी बघूया दादर, तर मी चला आज जाऊन येते, आज थोडंफार तरी घेऊन येते, उद्यापनची म्हणजे थोडी तयारी करून घेते. हे दाखव चला. हा पण एक छोटासा बघ.
लाइट लाइट, हाँ लाइट दो ना बोला, लाइट, हाँ लाइट दो ना बोला.
जास्त बोलतोय. हा कसा वाटतो? हा चांगला वाटतो बा. कोणतं? हे पण आहे.
कितना ली पैसा कितना लिया था?
अभी नहीं लिया.
पैसा नहीं लगता उसमें, अपना पेरेगा एक लाख का. तो लोग लूट लेते हैं, ऐसा करोगे, ये करोगे, ये करोगे, सब जानता है.
हे पण छान आहे.
ते पण आहे. गेलं की इकडं बाहेरच
हे कसं दिलं? एक ही हाथ में डालू
दोन्ही दे देतो ना.
नमाज आता.
हे बारा आहे एकूण ह्याच्यात.
हो, बाराच मी लूज देतच नाही इथे.
ह्याचे किती बोलले तुम्ही मला? ह्याचे किती बोलले विसरते मी एवढ्या लवकर.
एकशे ऐंशी रुपये बादाम खात जावा.
खायला टाइमच नाही भेटत, काय बदाम काय. आणि टिकलीचं पॅकेट येईल ना एक काहीतरी.
थांबा तिथे थांबा, माझंच आहे ते पण.
हे सर्व लाईनीत दाखव.
किती जण पाहिजे?
मला मग किती देताय? बारा.
पाचशे पाचशे बोल, पाचशे बोलले ना मी.
नाही एवढी महाग आहे. नाही, बरोबर आहे, पण क्वालिटी बघा, वस्तू बघा, दोघांमध्ये फरक किती आहे असं आहे ना.
म्हणजे एकच दुकान नाही. हे कसं दिलं? वीस रुपये होतं, तीनशे साठ रुपये डझन.
पंचवीस सातू.
दाखव हातात काय घेतलं.
चार पाहिजे.
चल.
हाँ, वो मगर हमारे पास वो
मस्त आहे ना. तर चला आत्ता आम्ही आलो दादरवर ना. खूप खूप फिरलो दादर, एवढं फिरलो की वाजले रात्रीचे दहा वाजले. तर तसं नशीब मी सर्व कामं करून गेलेली. आणि आता पाणी तर आहे भरायचं, कारण रात्रीचं आमच्याकडे पाणी येतो. तर मी काय काय आणलं आहे म्हणजे गुरुवारसाठी ते तुम्हाला नंतर दाखवते. तर सर्वात पहिला आधी मी पाणी भरून घेते. तर चला मशीन घेतली लावून आणि डाळसुद्धा शिजून घेतले, फक्त आता फोडणीला घालायची आणि भात लावायचा आहे. तर आता मी काय काय आणलं आहे उद्यापनची माझी थोडीफार तयारी मी आता केली आहे, म्हणजे आज घेऊन आले काय काय ते मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिला आधी देवीचे पुस्तक आणले मी हे देवीचे हे वाटायला म्हणून पोरींला सात आणि बायका सात असं करून पुस्तकं वाटायला म्हणून घेतली. साड्या तर ही नेत्राच्या आवडीची साडी आहे, नेत्राच्या आवडीचा कलर आणि नेत्राच्या आवडीचा पेट आहे. ती बोलते मम्मी ही छान दिसेल साडी देवीला, म्हणून ही घेतली साडी. साडेतीनशे रुपये बोलत होते, तीनशे रुपयाला घेतली. आणि ना देवीला ना आम्ही कवड्यांची माळ घेतली. ती मी महालक्ष्मीच्या मंदिरात आहे ना बघितलेली, पण तिथे मला ना तो जास्ती बोलला, म्हणजे कितीला बोलला मला, शंभर रुपयाला बोलला. इथे आम्हाला साठ रुपयाला ही माळ भेटली, कवड्यांची माळ. ही बघा, ती कमी जास्ती पण करायची अशी. ती माल घेतली मी, छान आहे ना. देवीला घालेल, बघूया, दाखवेलच तुम्हाला. मी पण पहिल्यांदाच घेतले, मला काय माहीत डोक्यात आलं ही कवड्यांची माल घ्यायला पाहिजे देवीला घालायला, म्हणून घेतली मी. बघूया घालेल तेव्हा दिसून येईल. तर हा बघा, हा हा छानपैकी मिनी घेतला असं, म्हणजे वाण द्यायला छान वाटतं ना. आणि ते हा मला सातशे रुपये डझन बोलला हा, पण मला त्यांनी साडेपाचशे रुपये डझनच्या हिशोबाने दिले. मी बोलली पाचशे रुपये दे, तर नाही ऐकत होता. गेल्या वर्षी मी ही बॅग वाटलेली होती, अशा बॅगी वाटलेल्या होत्या. तर ह्या वर्षी मी बोलली चला असे स्टीलच्या ताटं वाटतोय, म्हणजे छान वाटतं बघा. तर या ताटं घेऊन आले मी. आणि पोरींला वाटण्यासाठी मी काय केलंय, सर्वात पहिला आधी रुमाल दाखवते तुम्हाला. हा मला घेतले आणि ते हातात घालायचे कडे घेतले पोरींसाठी. तर हे असे बारा घेतले मी, ते मला कितीला बोलला, एकशे ऐंशी रुपये डझनच्या हिशोबाने दिले. हे हे बारा आहे. आणि अशी चापं घेऊन आले. आजकाल असे भरपूर म्हणजे मार्केटमध्ये असे चापं आले. हे बघा असे चापं, तसे चापं घेतले टिकटॉक सारखे असे लावले तर छान दिसतात मागना. मी पण लावलेलं माझ्या ॲनिव्हर्सरीला, खूप भारी वाटतं. आणि मला पण बर्थडे गिफ्ट म्हणून दिलेले माझ्या मैत्रिणीने. तर हे घेऊन आले बारा पीस मी. तर हे मला दोनशे चाळीस रुपयाला पडले. हे बघा हे. आणि टिकलीचा पॅकेट घेतला. एकूण चार वस्तू घेतले पोरींना वाटण्यासाठी. आणि गेल्या वर्षी ना मी बायकांना वाण म्हणून ना हे दिलेलं होतं, बॅग दिलेली बघा, अशा बॅगी दिलेल्या. आता पण मार्केटमध्ये अशा बॅगी आल्या, पण मी ते विचारलं नाही कसे काय डझन आहे करून, कारण मी तेव्हा दोन तीन डझन घेतलेली होती आणि अजून माझ्याकडे असे अर्धा डझन हाय उरलेले गेल्या वर्षीच्या. तर मी बोलली कदाचित एक्स्ट्रा बायका आल्या माझ्याकडे किंवा पोरी आल्या तर ह्यांना मी एक एक ह्या अशा बॅगी देईन. तर ह्या बॅग काही मी विकत आणल्या नव्हत्या, ह्या गेल्या वर्षीच्याच आहे, ते मी ठेवलेल्या जपून, तर आता ह्या वर्षी उपयोगीला पडेल. तर अशी टाईप बांगड्या घेतल्या मी, खूप सुंदर आणि छान वाटले मला, खूप आवडले. तर मी बोली लास्ट गुरुवारी घालेल करून. ते का छान आहे. ह्या हातात जाणार नाही, ह्या हातात साबण लावायला लागेल, म्हणून मी डाव्या हातातच तुम्हाला घालून दाखवते. खूप सुंदर वाटत होते ह्या बांगड्या मला. आणि इथे हिरव्या इथे हिरव्या घातल्या तरी बस झाल्या. ह्या ह्या मला अशा दोनशे रुपयाला पडले. खूप सुंदर वाटत होते मला, म्हणून मी ह्या अशी कडे टाईप घेतले.
एकलन पावडर ही संपलेली होती माझी, उद्या देवांना आंघोळ घालायची, तर मी हे आठवणीने न चुकता आले मी घेऊन, कारण हे दादरशिवाय कुठेच भेटत नाही. तर ही पावडर घेऊन आली आणि फळं घेऊन आली. हे बघा, हे श- अं, शंभरला आता तर चार आहे, उद्या काय माहीत कितीपर्यंत किती भेटेल काय आयडिया नाही, कदाचित तेवढेच भेटेल. पण मी आता दादरला गेलीच आहे म्हणून हे शंभरला चार म्हणून दोनशे रुपयाचे घेऊन आले डाळिंब. हां, हे संत्रे मला शंभरला बारा पडले. गोड आहे म्हणाला, तर आता एक बघितलं मी खाऊन, हा गोड आहे पण ते थोडे संपेलच, तर मी उद्यापर्यंत आणेल, पोरींला वाटायला केली पण आणेल आणि संत्रे पण आणले. तर अशी अं, थोडाफार सामान घेऊन आली आहे. उद्यापनची थोडीफार तयारी केली आहे, जास्ती नाही तयारी केली आहे. आणि ही महत्त्वाची तयारी आहे मेन गोष्ट. भात झालाय रेडी, भाजी चपाती सकाळची सोय आणि ती पण गरम केली मिनी भाजी. आणि आता मी जेवायला बसतोय. आजचा ब्लॉग मी आता इथेच एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय, गुड नाईट.